आज मी फेसबुक, इंस्टाग्राम इथे स्टोरी लावली होती की आम्ही live ला येतोय म्हणून. ठीक आहे, live ला थोडे जण येऊ दे, मग आपण बोलायला चालू करूयात. वीसच मिनटं फेसबुकवरती live ला आम्ही राहणार आहोत. त्याच्यानंतर एक दहा मिनटं तरी फेसबुकवरती बघू, ते वेळ असेल याच्यावर डिपेंड आहे. एक पंधरा ते वीस मिनटं आम्ही इथं live ला राहणार आहोत. कारण सगळ्यांचे जे प्रश्न असतात की ताई तुम्ही आम्ही मेसेज करतोय, आम्ही कमेंट करतोय, तुम्ही कमेंटचे रिप्लाय देत नाही, मेसेजचे रिप्लाय तुम्ही देत नाही. तर त्याच्यासाठी मी हा ऑप्शन मला बरा वाटला की बाबा live ला जाऊयात आणि तुमच्याशी बोलूयात. live ला थोडे लोक येऊ देत, मग मी बोलते. आहेत थोडेफार आलेले आहेत. नमस्कार, मी सारिका देवरुखकर. नाईन्टीच्या आठवणीमधून तुम्ही आम्हाला बघतच असतात. हा तुमचा लाडका इजा, ज्याला बोल बोल म्हणून भरपूर सांगून बसवलंय, पण तो बोलत नाही आहे.
बोलतोय मी.
कधी बोलतोयस ते झाल्यावर?
माझं नाव अंशराम देवरुखकर.
आवाज मोठ्याने येऊ दे. हम्म, बोल आता, बोल आता.
नमस्ते सर्वांना, माझं नाव अंशराम देवरुखकर म्हणजे जिजा.
म्हणजेच इजा. हम्म, आणि सगळ्यांना प्रश्न होते की याचं नाव खरं काय आहे, तर इजा नाव आहे.
मी खरं नाव अंश आहे,
हा, खरं नाव अंश आहे.
फक्त ते कॅरेक्टरमध्ये इजा म्हणून.
बरं ठीक आहे. तुम्ही सगळेजण नाईन्टीजच्या, आता ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम हा झाला आहे की live मध्ये मला ज्या कमेंट दिसायला पाहिजेत त्या कमेंट मला दिसत नाही आहेत, कमेंट दिसत नाही आहेत. त्यामुळे तुम्ही लोक जे कमेंट मला करताय ना, तर त्या कमेंट मला दिसत नाही आहेत, किंवा live वरती जे प्रश्न तुम्ही विचाराल ते मला दिसत नाही आहेत.
इथं काय हे कुठलं ऑप्शन आहे?
हां, ते दिसत नाही आहे,
Pin to live.
तो ऑप्शन दिसत नाही आहे. हे यूट्यूबवर नवीन असलं ना की live जायचं ज्यांना माहीत नसते त्यांच्यासाठी हे असं असते. सगळंच नवीन असते, काय कळत नसते. हे असं चालू आहे आमचं, अजून एक्सपेरिमेंटच चालू आहे. तुमच्या कमेंट, तुमचे मेसेजेस याच्यातून आम्हाला कळतंय की तुम्ही आम्हाला एवढं प्रेम करताय, एवढं सगळ्यांनी उचलून धरलं आहे. नाईन्टीजच्या सिरीजला तर तुम्ही लोकांनी भरपूर छान प्रतिसाद दिला आहे आणि त्यामुळे आम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बनवायला अजून प्रोत्साहन मिळतं आहे. आणि अजून एक प्रश्न की सगळ्यांचा आहे की मध्ये घरावरून जो इश्यू झाला की बाबा तुम्ही दाखवताय वेगळे आणि आहात वेगळे, असं काही नाही आहे. जसे आम्ही दाखवतोय तसे आहे. नाईन्टीजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही गरीब दाखवताय, मग हे लोक तर ओरिजिनल श्रीमंत आहेत, आणि असं काही नाही आहे, नॉर्मलच आहोत.
फक्त असं काय नाही आहे की नाईन्टीजच्या सिरीजमध्ये जसे राहतोय तसे आम्ही रोज राहिलो पाहिजे. ते एक फक्त एक कॅरेक्टर आहे जे आपल्या बालपणीच्या आठवणीमध्ये आपल्याला घेऊन जाते आणि म्हणून ते आम्ही प्ले करतोय आणि त्यातून तुम्हाला तुमचं बालपण जगायला मिळतंय. तर मध्ये आता अजून एक मी गोष्ट सांगितली होती मागच्या वेळेला की तुमच्या पण लहानपणीच्या जर काय आठवणी असतील किंवा किस्से असतील तर ते तुम्ही आम्हाला कळवा, आम्ही त्याच्यावरही व्हिडिओ बनवू. तर एक नंबर एक जो व्हिडिओ होता मध्ये कोणता व्हिडिओ केला बरं मी, एकच मिनिट.
भाकरीचे तुकडे.
हां, भाकरीच्या तुकड्याचा तो व्हिडिओ मी तुम्हाला सांगितला होता की तो मी केला होता. तो एका सबस्क्रायबर जे होते त्यांनी मला सांगितलं होतं, तर तो मी व्हिडिओ केला. हां, आत्ता दोन तीन दिवसापूर्वी जो सहलीचा व्हिडिओ की बाबा सहलीला जायला आपल्याकडे पैसे नव्हते आणि मग ती जी आपली लहानपणीची जी तारांबळ असायची तर त्याच्यावरती जो तो मी व्हिडिओ बनवला आहे, तर ते आपलेच एक सबस्क्रायबर आहेत, त्यांनी तो विषय मला सुचवला होता की ताई माझ्या आयुष्यात, म्हणजे त्यांनी एक जस्ट सांगितलं होते की माझ्याकडे पैसे नव्हते सहलीला जायला आणि त्यामुळे मी सहलीला जाऊ शकलो नव्हतो, पण मला एक खरंच बापाचं जे प्रेम असतंय मुलांवरती, अव्यक्त प्रेम असते, म्हणजे जे न बोलता आपला बाप जे आपल्यावरती प्रेम करत असतो ते मला दाखवायचं होतं आणि म्हणून मी त्या व्हिडिओमधून ते दाखवलं. तसे तुमच्या आयुष्यात नीट बस, तुमच्या आयुष्यात जर तसे काही किस्से असतील जे तुम्हाला असं वाटतंय की व्हिडिओच्या रूपातून आपण ते किस्से बघू शकू, तर तसे किस्से तुम्ही मला कमेंटमध्ये किंवा पर्सनली मेसेज करून, जे देवरुखकर सारिका इंस्टाग्रामवरती मी आहे, फेसबुकवरती पण सारिका देवरुखकर म्हणून आम्ही आहोत, यूट्यूबवरती नाईन्टीजच्या आठवणी आणि तुम्ही मला सबस्क्राईब केलं आहे त्याच्यावरती पण तुम्ही बघतात, तर तिथं तुम्ही कमेंट करून किंवा पर्सनली जी जीमेल पण मी शेअर केलेला आहे त्याच्यावरती पण तुम्ही कळवू शकताय. आणि खरंच मनापासून पुन्हा एकदा धन्यवाद की तुम्ही लोक आमच्यावरती एवढे प्रेम करायला लागलात, कमी वेळेमध्ये एवढं त्या नाईन्टीजच्या आठवणींना उचलून धरलात. असे भरपूर मला आता मेसेजेस पण येत आहेत की म्हणजे तुम्ही गरिबीचा आव आणताय आणि गरिबीचा आव आणू आणून तुम्ही सिंपती मिळवताय, तर तसा आमचा काहीही हेतू नाही आहे. आम्ही लईच गरीब परिस्थितीत पण नाही आहे आणि ढीग श्रीमंतीत पण नाही आहे, नॉर्मल कुटुंब, हां मिडल क्लास फॅमिलीतून आहोत.
Middle class.
पण एवढं मात्र आहे की भयानक गरीब परिस्थिती मी माझ्या लहानपणी बघितली आहे आणि मी नाही, माझ्यासारख्या भरपूर आता जे नाईन्टीजची जी मुलं आहेत, नाईन्टीजची त्याच्या आधी एटी फायची जी आहेत, त्यांनी त्या परिस्थिती बघितलीत. आत्ताच्या मुलांना आज मागितली की जे लगेच मिळतंय ना, ते त्या काळात नव्हतं.
एखाद्या गोष्टीसाठी तरसणं जे असतंय ते त्यावेळी होतं. एखाद्या गोष्टीची वाट बघणं जे असतंय ते होतं. एखाद्यासोबत बोलायचं जरी म्हटलं तर त्या फोनची वाट बघणं. आता मोबाईल असतोय हातात, पण कुणालाही आपण फोन जास्ती करत नाही. एक दोन तीनच आयुष्यातली व्यक्ती ठरलेल्या असतात, तिकडंच फोन चालू असतात. बाकी जी घरातली जवळची असतात ती सुद्धा लांबच असतात. अशा भरपूर ज्या गोष्टी आहेत ना, तर त्या मला त्या एक व्हिडिओ किंवा रील्स हे एक फक्त माध्यम झालंय मला, की माझ्या मनातल्या गोष्टी ज्या माझ्या डोक्यात होत्या, विचारात होत्या, त्या मांडण्याचं. ठीक आहे, तुमच्या सगळ्यांच्या डोक्यात पण त्या आठवणी, त्या गोष्टी, तुम्ही फेस केलेली परिस्थिती, ह्या सगळ्या गोष्टी असतील. पण तुमच्या काही काही जणांना बोलता येत नाही, काही जणांना मांडता येत नाही. पण माझ्या म्हणजे माझ्या थ्रू तुम्हाला त्या भावना कुठेतरी व्यक्त होत आहेत असं वाटतंय. ह्यात ह्यातच आमचं म्हणजे आम्ही जास्ती कमवलं. आणि यूट्यूबवरतीच लाईव्हला का आले हा प्रश्न भरपूर जणांना असेल की अरे ताई, सगळेजण इंस्टाग्रामवरती लाईव्हला येतात, फेसबुकवरती लाईव्हला येतात आणि तुम्ही यूट्यूबवरच का येताय? तर माझं मला माझे जे सबस्क्रायबर असतील किंवा जे फॉलोअर्स आहेत तर ते बऱ्यापैकी तीस ते चाळीस किंवा त्याच्या पुढचेच आहेत. जास्त तरुण पोरांनी मला फॉलो केलेलं नाही आहे. त्यांना म्हणजे ज्यांना वाटतंय की खरंच त्या गोष्टी जगणं, एखाद्या गोष्टीचा अर्थ उलगडणं, तर त्या लोकांनी फॉलो केले. भरपूरशा लेडीज पण आहेत ज्यांनी फॉलो केले. तर यूट्यूबवरती, यूट्यूब ज्यावेळेला आपण फोन घेतो विकत त्यावेळेला यूट्यूब आपल्या फोनमध्येच असतं. इंस्टाग्राम, फेसबुक ह्या गोष्टी डाउनलोड करून घ्याव्या लागतात. तसं यूट्यूबचं होत नाही. आणि वयाच्या प्रत्येक टप्प्यावरचा माणूस निवांत बाबा त्यावर ते फोन घेणार, असं असं बघणार, कुठं ते यूट्यूब दिसते त्याच्यावर जाणार. आपली आईच घ्या, रेसिपी कळत नाही पण त्याच्यावर जाणार, बोलणार, ती रेसिपी काढणार, बघणार. किंवा आपले वडील असतील जे बाबा आता रिटायरमेंट झालेलं आहे, एखादा चष्मा लावतील एखाद्या खुर्चीवर, त्यांना त्या फोनमधलं असं वाटत असते की कुठलं बटन दाबलं तर वेगळंच काहीतरी होईल, म्हणून ती फोन घ्यायला सुद्धा घाबरणारी लोकंसुद्धा माझे व्हिडिओ बघतात. तर यूट्यूबवरती प्रत्येक वयाच्या टप्प्यावरचा माणूस यूट्यूबवरती आहे आणि म्हणून मी जास्तीत जास्त यूट्यूबवर live येण्याचा प्रयत्न करते. आणि live ह्यासाठी येते की कमेंटमध्ये तुमच्या सगळ्यांचे रिप्लाय मला ते टाईप करणं वगैरे तेवढं होत नाही, पण ज्या ज्या कमेंट वाचलेल्या असतात आणि ज्यांचे ज्यांचे रिप्लाय मला द्यायचे असतात तर मी एकंदरीत त्या बोलण्यातून मी देते. आता हा विषय झाला कमेंटवरचा. अशा भरपूरशा लेडीज आहेत ज्यांनी मला कमेंट केल्या होत्या की ताई आम्ही घरी बसून काय असं करू शकतोय तर आम्हाला पण सांगा.
मी पहिली गोष्ट सांगेन, आता तुम्ही म्हणताय की ताई तुम्हीच प्रमोशन करताय, वर्क फ्रॉम होम येतंय किंवा भरपूर जाहिराती येतात, तर एक इन्फ्लुएन्सर दिवसभर उन्हातान्हात कुठेही त्याचं ते खटपट चालू असते एक व्हिडिओ बनवण्यासाठी. एक व्हिडिओ, एक व्हिडिओ, एक व्हिडिओ. आत्ता सगळ्यांना ज्यावेळेला फेमस होते त्यावेळेला तुमच्या नजरेत ते आलेलं असते की बापरे एवढ्या फेमस झाल्या, पण त्याच्या आधी भरपूर वर्ष कष्ट असतात. त्यावेळेला पैसे काही नसतात, काही मिळत नसते, घरच्यांचा विरोध असतोय महिला असतील तर, किंवा पुरुष असतील तर काय नोकरी धंदा सोडून हे करत बसतोयस, असं भरपूरशा गोष्टींना तोंड देऊन इथे यावं लागतंय. आणि आता इथं आल्यानंतर, ह्या स्टेपला आल्यानंतर एवढे फॉलोअर्स असतात आणि मग पुढून आम्हाला लोक ऑफर करतात की आम्ही तुम्हाला दहा हजार देतो, वीस हजार देतो, पण आमची ॲड करा. मग त्यावेळेला एक दोन मिनिटाचं दीड मिनिटाच्या रीलसाठी ते पंधरा वीस हजार रुपये मोजतात. आता तुम्ही म्हणाल की मग ताई आम्ही तुमच्यावरती विश्वास ठेवतोय, आणि आहे मी एक ॲड केली वर्क फ्रॉम होमची किंवा कुठल्याही ॲड केल्या तर माझे फॉलोअर्स जे मला मेसेज करतील तर त्या प्रत्येकांना मी रिप्लाय करून ज्या जेन्युअन गोष्टी आहेत त्या कळवलेत. मी कुठलंही फ्रॉड प्रमोशन करत नाही, पण ज्यावेळेला तुम्ही त्या लिंकवरती जाताय तर त्यावेळेला तुम्हाला थोडं पैसे भरा. मी स्पष्ट सांगेन, प्रत्येक महिलेला सांगेन की तुम्हाला घरात बसून काम करायचं, तुम्ही शिवणकाम करा, तुम्हाला काय डब्बे पोचवायचे पोचवा, तुम्ही कुठलंही काम करा, पण वर्क फ्रॉम होम आहे, तुम्हाला दोन हजार रुपये भरायचे आहेत, पाच हजार रुपये भरायचे आहेत, मग तुम्हाला हे मिळेल, करू नका, अजिबात करू नका. ज्याला तुमच्याकडून काम पाहिजे तो तुम्हाला पैसे देईल ना, तुमच्याकडून पैसे घेऊन तुम्हाला काय काम देणार आहे तो. त्यामुळे जर असे फोन किंवा अशा लिंक्स असतील तर त्या ओपन करू नका. आणि कॉलेजचे जे मुलं मुली आहेत त्यांनाही मी तेच सांगेन की इंस्टाग्राम फेसबुकवरती जे चालू आहे की ही लिंक ओपन करा, घर बसल्या वीस पंचवीस हजार रुपये मिळवा, तर ते फार थोडेफार जेन्युइन असतात, ते देतात काम, पण तुम्हाला पैसे भरायला लावतात. त्यांच्यानंतर तुमच्या जबाबदारीवर तुम्हाला पैसे मिळतील किंवा किती मिळतील किंवा काय मिळतील ते पुढची गोष्टी असतात. त्यामुळे ह्या फंद्यात होता होईल तर पडूच नका. तुमचे जे आहेत कामं ते करा. यूट्यूबवरती या, यूट्यूबवरती तुम्ही काम करून पैसे मिळवू शकताय, पण ते कसे मिळवू शकताय ते यूट्यूबवरतीच बघा. यूट्यूबवरती बऱ्यापैकी जेन्युइन गोष्टी शेअर केलेल्या असतात, त्या तुम्ही फॉलो करा. बरं, येऊन आम्हाला लाईव्हला अकरा मिनटं झालेली आहेत, अजून एक पाच ते दहा मिनटं आम्ही आहोत. पाच दहा मिनटानंतर आम्ही लाईव्ह बंद करू, कारण जास्ती वेळ मी फॅमिलीला बाहेर थांबून असे लाईव्हला आलो, लाईव्हला यायला वेळ भेटत नाही. पण खरंच तुमच्या सगळ्यांचं जे प्रेम आमच्यावरती आहे ते खरंच खरंच मनापासून सांगते की तुमच्या सगळ्यांमुळे आम्ही कमी वेळेत एवढ्या पुढं गेलोय. आणि ह्यात सगळ्यात जास्ती वाटा असेल तर तो माझ्या यूट्यूब फॅमिली, इंस्टाग्राम फॅमिली आणि फेसबुक फॅमिली.
आता तुम्ही म्हणाल की इन्फ्लुएन्सर असतात, मग त्यांचं काहीतरी वेगळंच आयुष्य असते. आता भरपूर लोक, मी औदुंबरला दर गुरुवारी असते, तर त्या दिवशी भरपूर जण, खूप जण फोटो काढायला वगैरे येतात. ती एक पोहोच पावती आहे. आणि तुम्ही ज्यावेळेला एखादा रील स्टार तुम्हाला दिसतोय, भरपूर जण असतात की महिला आहे, लेडीज आहे, बोलू कसं, काही नाही, तुम्ही जावा, ताई आम्ही तुमचे व्हिडिओ बघतोय का, त्या ताईला पण चांगलंच वाटेल की. आपल्या बोलण्याच्या पद्धतीवरती भरपूरशा गोष्टी अवलंबून असतात. आणि माझं तर ठाम मत आहे, कुठलाही पुरुष, मला तर आजपर्यंत कुणीही वाईट भेटलं नाही, कुठलाही पुरुष वाईट नसतो. तो कसा बोलणार आणि काय बोलणार आणि पुढची वाक्य कसं बोलणार हे पुढच्या बाईवर डिपेंड असतं. एक ते दोन टक्केच पुरुष मुळताच वाईट असतात, एक ते दोन टक्के ज्यांचा जन्मच वाईट झालेला असतो. नव्याण्णव ते अठ्ठ्याण्णव टक्के पुरुष हे चांगले असतात. ते पुढच्या बाईवर डिपेंड असते की ते पुरुषामधला कुठला गुण बाहेर येतोय. एखादा पुरुष ज्यावेळेला तुमच्याशी बोलायला येतोय त्यावेळेला तुम्ही ज्या पद्धतीनं त्याच्याशी बोलताय त्यावर त्याचं पुढचं वक्तव्य ठरते, असं माझं तरी मत आहे. त्यामुळं बहुतेक मला कुठले वाईट अनुभव आलेले नाही आहेत. त्यामुळं जे तुम्हाला इन्स्टा रील स्टार जे असतील, जे तुम्हाला खरंच मनापासून आवडतात असे दिसतील, काय त्यांच्या मागं फोटो पाहिजे फोटो पाहिजे काही नाही, जा त्यांना भेटा, कारण ती त्यांच्यासाठी पोहोच पावती असत्या की तुमच्यामुळं आम्ही पुढं जात असतोय. आमच्यात कला आहे, पण जर तुम्हीच त्याला उचलून धरत नसाल तर आम्ही पुढं जाऊ शकत नाही. त्यामुळं तुमच्या सगळ्यांमध्ये पण आहे ज्या कला आहे त्या जोपासा. आणि तर तुम्ही म्हणाल त्याला काय असतंय, व्हिडिओ बनवायचा असतोय, एक मोबाईल पकडायचा असतोय, आम्हाला भरपूर कामं असतात, असं काही नसते. एक रील बनवण्यासाठी सुद्धा भरपूर कष्ट असतात. तुम्ही इजाला विचारा, इजा मार सुद्धा खातो माझा, मार खातोयस ना?
तुम्ही नाईन्टीजच्या सिरीजमध्ये काय बघता?
खातोयस?
मी इजा म्हणून म्हणजे जे आता मोठी लोक मोठ्या पदावर आहेत त्यांनी मला स्व मलाही नाही त्यांच्या रूपात बघतात.
हां हां
आणि
नाही, तू तुझ्या भाषेत बोल. असं हे बाबा आपण live लावलंय, आपण आज असंच बोललं पाहिजे असं काही नाही. जसा बोलतोयस घरात जसं बोलतोयस तसंच बोलायचं, ह्यात काही वेगळं नाही. आपण तुम्ही बघतात वगैरे तो त्याला असं वाटायला वेगळं काहीतरी, नॉर्मल बोल बोल आता. हा, ज्या पद्धतीनं तुम्ही आमच्यावरती प्रेम करताय, जसं बोलताय, जसं इजाच्या रूपामध्ये, इजा म्हणजे तुम्ही स्वतःला बघताय आणि मी म्हणजे ते स्व माझी आई असं बघतात. तर हा जो इजा आहे ना, त्याला नाईन्टीजच्या त्या भाषेत, त्या आठवणीत जाण्यासाठी लय मार खायला लागते, <laughs> ओरडा पण खायला लागते, खायला लागते ना? काय बोल,
हम्म, होय. ते ऍक्टिंग करणं म्हणजे लय एवढं एवढं सोपं नसतंय.
सोपं नसतंय. हा, आणि त्यातल्या त्यात आपल्याला काहीच येत नसलं आणि मुळापासून चालू करायचं असलं मग तर लय कष्ट करायला लागतात.
त्याला लय कष्ट उचलायला लागते. हम्म, लयच.
हा हा, त्यामुळे तुम्हाला इजाची ऍक्टिंग, इजावरती तुम्ही लोक एवढं प्रेम करताय, त्यामुळे धन्यवाद. आणि हा आता नाईन्टीजच्या आठवणी जे माझं सबटायटल होतं ते भरपूर जणांनी आता यूज करून असं वाटतंय त्यांना की बाबा आपण जुन्या पद्धतीचं दाखवलं म्हणजेच आपण पुढं जाऊ, म्हणून नाईन्टीजच्या आठवणीवरती टाकलंय आणि खाली व्हिडिओज त्यांनी पोस्ट करायला काय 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 चालू केलेत.
हम्म.
पण मी फक्त एक फरक सांगेन की नाईन्टीजच्या आठवणी जेव्हा मी ते चालू केले ना, तर ते माझं जे जगणं आहे, माझा जो त्रास आहे, मी जे भोगलंय तसं माझ्यासारख्या भरपूर व्यक्तीने भोगलं असणार आहे किंवा त्या परिस्थितीतून आलं असणार आहे. ती परिस्थिती मी कुणाला तरी सांगायची, त्याच्याऐवजी मी हे दाखवते तसं, त्यामुळे त्यात तो जिवंतपणा येतोय. फक्त वरती नाईन्टीजच्या आठवणी टाकलं म्हणजे आपण फेमस होऊ ही अपेक्षा ठेवून जर तुम्ही रील बनवत असाल तर कधीच आयुष्यात पुढे जाणार नाही. ती आठवण आहे, ती जगायची आहे. त्या प्रत्येक क्षणात, त्या प्रत्येक वाक्यात, त्या प्रत्येक जी जो क्षण आपण अनुभवलाय तो जगणं आणि तो जिवंतपणा आहे ना, तो जगल्यावर आणि त्याच्यावरती प्रेम असल्यावरच होतोय. नाईन्टीजच्या आठवणी फक्त ते नाव नाही तर भरपूर जणांच्या आयुष्यात घडलेले किस्से आणि जवळचे किस्से आहेत. जे जिवंतपणा वाटतो ना, तर ते जगले मी आणि त्यामुळे तुम्हा लोकांना तो त्यात वाटते. जे आता चालू केलेत कॉपी, भरपूर जणांनी कॉपी चालू केलेत नाईन्टीजच्या आठवणींची, पण त्याची कॉपी करू नका. जर खरंच तुम्हाला नाईन्टीजच्या आठवणी करायची आहेत ना, तर त्या मनापासून तुमच्या आयुष्यातला एखादा जगलेला क्षण आहे ना, तो जगा, तो आठवा आणि मग तो जो ॲक्ट कराल ना त्यात तुम्ही घाला. मग ते नाईन्टीजच्या आठवणीवरती टायटल लावा आणि तो व्हिडिओ पोस्ट करा. सगळेजण तुमच्यावरती पण प्रेम करतील. जे रील स्टार आत्ता चालू आहेत, जे इन्फ्लुएन्सरनी नाईन्टीजच्या आठवणी चालू केले ना बनवायला, त्यांच्यासाठी तो क्षण आधी तुम्ही जगा, मग लोक जगतील. तुम्ही जगलेला नाही आहेत, तुम्ही फक्त फॉलोअर्स वाढवण्यासाठी जर ते करत असाल तर तो जिवंतपणा त्या रीलमध्ये दीड मिनिटामध्ये एखाद्याच्या डोळ्यात पाणी आणणं, एखाद्याला वीस वर्ष पंचवीस वर्ष मागं नेऊन उभा करणं एवढं सोपं नसतंय. अवघड पण नाही आहे, पण तो क्षण आधी तुम्ही जगा, मग तो रील बनवा आणि मग लोकांपुढे न्या.
बरं चला, झालेले आहेत. आणि मेन इश्यू हाच झालाय की लाईव्हला आलोय, पण ज्या कमेंट यायला पाहिजेत, आम्हाला दिसायला पाहिजेत. आता तुम्ही काय काय जण म्हणतील की आम्ही कमेंट केल्या ताई, तू माझ्या कमेंटचं उत्तर दिलेलं नाही आहेस. पण खरं सांगते, मला त्या यूट्यूबमधलं अजून काहीही कळत नाही आहे एवढं, आणि त्या कमेंट कशावरती दिसतात ते मला माहीत नाही आहे. त्यामुळं सगळ्यांना आधी सॉरी की तुमच्या ज्या कमेंट्स येतात किंवा जे आलेत त्याचे रिप्लाय मी देऊ शकत नाही. पण एक नक्की की आज ज्यांच्या ज्यांच्या कमेंट आलेत ते लाईव्ह बंद झाल्यानंतर त्या मी वाचणार आणि पुढच्या संडेला किंवा सॅटरडेला मी आधी स्टोरी टाकेन फेसबुक इंस्टाग्रामवरती आणि मी लाईव्हला येईन, तर तेव्हा तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरे मी नक्की देईन. आणि तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद की तुमच्या प्रेमामुळं हे शक्य होतंय आणि नाईन्टीजच्या आठवणी हे फक्त आणि फक्त तुमच्या प्रेमामुळं पुढं चालले आणि असंच तुमचं प्रेम असू दे. आम्ही त्यातून अजून नवीन नवीन गोष्टी तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करेन. आणि नक्कीच तुमच्या आयुष्यात जर असा एखादा किस्सा आहे जो तुमच्या हृदयाच्या जवळ आहे तर तो नक्की मला कमेंट किंवा Sarika Devrukhkar at the rate Gmail dot कॉमवरती तुम्ही कळवा किंवा इन्स्टा फेसबुक सारिका देवरुखकर, देवरुखकर सारिका कशावरही टाका, I D दिसेल तुम्हाला, आमच्या दोघांचा फोटो वगैरे आहे. तर त्याच्यावरती तुम्ही नक्की तुमच्या आयुष्यातला तो किस्सा मलाही ऐकायला आवडेल आणि जो खरंच मलाही तो किस्सा पटेल त्या याच्यावरती मी नक्की व्हिडिओ शेअर करेन. आणि मेन म्हणजे तो किस्सा ज्यांनी मला सांगितलाय त्यांचं नावसुद्धा मी पुढच्या लाईव्हमध्ये मी सांगेन की तो किस्सा कुणाचा होता. ठीक आहे, पुन्हा एकदा बोलतोस?
Thank you माझ्या फॉलोअर्सना.
हां, नीट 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 हां बोल. सगळे बोलतात की मी एकटी बोलते, तू बोलत नाहीयेस, तू बोल.
आधी मा मार खाताना मला असं वाटतंय काय यार कशाला करायला एवढा त्रास व्हायला, पण नंतर जेव्हा आम्ही बघतोय का नाही तेव्हा एवढं भारी वाटतंय की काय बघायला नको.
आवाज आवाज. हां, हे पाठ केलेलं नाही आहे, हे असंच बोलायला लागलं.
नाही नाही पाठ केलं ना.
ठीक आहे, धन्यवाद.
त्यामुळं मला त्यामुळे आहे की नाही मला मम्मी पप्पांचा लय अभिमान वाटतोय.
हां, त्यामुळं हां इकडे ये. होय, हा हे पण नाही आहे, स्क्रिप्टेड नाही आहे.
स्क्रिप्टेड नाही, मनापासून बोलायला मी.
हां ठीक आहे. आता तुम्ही म्हणाल की ही बाहेर म्हणजे एवढी गडबड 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 करते, तर सगळ्यांना बाहेर बसवलेलं आम्ही लाईव्हवरती आलोय. मिस्टर हां, तुम्हाला दादा बघायचे असतात, बघायचे आहेत का? नाही, दादा लाजतंय, त्यांना व्हिडिओ जबरदस्ती घेतलंय. ठीक आहे, चला धन्यवाद सगळ्यांना, शुभरात्री आणि तुमचं प्रेम असंच राहू दे.
Thank you, bye,
Good night. Good night झालंय, ते बंद करायचं ते आम्हाला कळत नाहीये, त्यामुळं आमचं हे असं चालू असते.
good night. Okay okay.